नमस्कार मंडळी, आज मी फर्स्ट माझा लाँग व्हिडिओ टाकत आहे. तर आज मी माझी व माझ्या फॅमिलीची ओळख करून देत आहे. माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या सासूबाई, जाऊ, दीर व आम्ही दोघे आहोत. माझ्या घरी 3 चिल्लेपिल्ले आहेत. एक माझा मुलगा केदार व माझ्या जावेचे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्याचबरोबर ते सगळे गावी म्हणजेच धाराशिवला असतात. ज्यावेळेस आम्ही गावी जाऊ त्यावेळेस मी तुम्हाला त्यांच्याशी भेटवेल. मी व माझे हजबंडच्या जॉबसाठी बेंगलोरमध्ये राहतो. चला तर मग आज मी बनवत आहे मुलासाठी आणि हजबंडसाठी टिफिन व ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टसाठी पोहे बनवत आहे. त्यासाठी घेतलेले आहे 2 ते 3 मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, शेंगदाणे आणि जिरे, मोहरी, मीठ, हळद, पोहे हे सर्व तळून घेऊन मस्त असे पोहे बनवले आहेत. माझ्या घरी ब्रेकफास्टला पोहे सगळ्यांना आवडतात. ब्रेकफास्टच काय, डिनर लंचलाही पोहे दिले तरी चालतात. पोहे प्रेमी आहेत आमच्याकडे सर्वजण. पोहे कसे झाले आहेत ते नक्की सांगा. आणि मुलाची आज फरमाईश होती, मला फ्रेंच फ्राईज पाहिजे म्हणजे पाहिजे. मग त्याच्यासाठी फ्रेंच फ्राईज हे एअर फ्रायरमध्ये मी करून घेतले. खूप ऑइल कमी लागतं. एअर फ्रायरमध्ये फ्राईज हे ऑइल फ्रीच होतात, त्यात काही ऑइल नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यामुळे नेहमीच मी एअर फ्रायरमध्येच फ्राईज बनवून देते, बाहेरच्या शक्यतो अवॉइडच करते. आणि चपाती भाजी असतानाही त्याला पोहेच टिफिनला घेऊन जायचे होते, त्याच्यामुळे त्याच्या टिफिनमध्ये पोहे आणि फ्रेंच फ्राईजच दिलेले आहेत. तुम्ही टिफिनला काय देता मुलांना तुमच्या, हे मला कमेंटद्वारे प्लीज सांगा. तुम्ही सांगितलेले पदार्थ तेही मी ट्राय करून बघेल आणि आवडले तर टिफिनलाही देत जाईल मुलाला. लगेच इकडे साईड बाय साईड मी त्याची बॉटल भरून घेतली, स्कूल बॅग पॅक केली आणि त्याचे टिफिनही पॅक करू लागले. आणि त्याचबरोबर माझ्या हजबंडच्या टिफिनसाठी म्हणजेच मी बनवलेली आहे गवारीची शेंग आणि चपाती. आमच्याकडे चपाती आणि एखादी भाजीच टिफिनला घेऊन जातात, असं काही 2-3 प्रकार वगैरे घेऊन जात नाहीत. गवारीची शेंग कोणाकोणाला आवडते ते सांगा आणि कशी झाली आहे ते पण सांगा मला. दिसायला तर चांगली दिसते, बघू आता दुपारी काय रिप्लाय येतो ते.
साईड बाय साईड मुलाचा टिफिनही पॅक करून घेतला. त्यामध्ये पोहे आणि फ्रेंच फ्राईज त्याचा ठरल्याप्रमाणे देऊन दिलं. टिफिन पॅक करून त्याचे लगेच सॉक्स, बूट ही सगळी तयारी करून त्याला स्कूलला पाठवण्याची तयारी लगेच चालू होते. एक मिनटही भेटत नाही वेळ. चला तर मग जाऊया स्कूलमध्ये. हा आहे स्कूलचा रोड, भयानक खराब झालेला आहे. नंतर कधीतरी दाखवेल तुम्हाला. आम्ही पोहोचलो आहोत स्कूलमध्ये. बाय केदार. आणि मी घेत आहे आता चहा सकाळचा.